इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो ढोबळी मिरची घेतली आहे. ढोबळी मिरची धुवून चिरून घेतली आहे. ढोबळी मिरची चिरताना मी तुम्हाला दाखवले त्या आकाराचीच असावी, जास्त मोठी किंवा जास्त बारीक चिरायची नाही. कढईमध्ये सव्वा पळी तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा राई घालून घ्यायची. राई छान तडतडली त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून घ्यायचे. जिरं छान फुललं की एक कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावरती तेलात परतून घ्यायचा आहे. मुलांना Shimla मिरचीची भाजी खायला आवडत नाही, जर तुम्ही या पद्धतीमध्ये Shimla मिरचीची भाजी त्यांना करून दिली तर मुलं अगदी आवडीने खातील. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हिंग घालून मिक्स करून घ्यायचे. हळद घालायची राहून गेली होती ती सुद्धा घालून घ्यायची आहे आणि सर्व मसाले तेलात एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले की त्यामध्ये चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालायची आहे. ढोबळी मिरची मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, अजिबात फास्ट करायची नाही. ढोबळी मिरची मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. ढोबळी मिरची परतून झाली की त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मिरची शिजण्यासाठी त्यामध्ये अगदी छोटा चमचाभर पाणी घालून घेतले. पाणी जास्त अजिबात घालायचं नाही. त्यानंतर झाकण ठेवून किंवा ताटली ठेवून त्यामध्ये सुद्धा दोन चमचे इतपत पाणी घालून ढोबळी मिरची शिजवून घ्यायची आहे. ताटावरचं पाणी सुकलं की ताट काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ढोबळी मिरची किती छान शिजली गेली आहे. जास्त मऊही नाही झाली आणि कच्ची देखील नाही राहिली आहे. ढोबळी मिरचीला आपलं असं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालायची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तुम्ही ते बघू शकता. या स्टेजला आपल्याला त्यामध्ये बेसन घालून घ्यायचे. बेसन घालताना ते सर्वीकडे पसरून घालायचं, जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जातं. पाव किलो ढोबळी मिरचीसाठी तीन चमचे इतपत बेसन घालून घेतले. अशा पद्धतीत बेसन सर्वीकडे पसरून घातले की त्याच्या गुठळ्याही होत नाही, भाजी वेगळी बेसन वेगळं असंही होत नाही आणि बेसन व्यवस्थित भाजलं जातं. असंच पसरून घेतल्यानंतर त्यावर पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफेवरती बेसन थोडंसं भाजलं जातं. उरलेलं जे बेसन असतं ते जेव्हा आपण बेसन भाजीमध्ये परततो त्यावेळेस ते भाजलं जातं. तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीमध्ये बेसन मी मिक्स करून घेतलंय. अजिबात भाजी वेगळी बेसन वेगळं असं झालेलं नाहीये. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की क्लिक करा. इथे बेसन मिरची भाजी तयार झाली आहे, ती सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. लहान मुलांना भाजी खायला आवडत नाही तर तुम्ही अशा पद्धतीत जर भाजी करून दिली तर मुलं अगदी आवडीने खातील, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.